ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. महान कार्य प्रतिनिधी संभाजी चौगुले यांना आत्मसन्मान गौरव पुरस्कार प्रदान. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संघर्ष नायक मीडिया, स्वराज्य क्रांती सेना, पॅन्थर आर्मी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समिती कोल्हापूरच्या वतीनं यावर्षीचा आत्मसन्मान गौरव पुरस्कार हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील दैनिक महान कार्य व न्यूज चॅनलचे प्रतिनिधी संभाजी चौगुले यांना प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार वितरण सोहळा शनिवारी 13 एप्रिल रोजी शाहू स्मारक भवन, दसरा चौक, कोल्हापूर येथे संपन्न झाला.
संघर्ष नायक मीडियाचे प्रमुख संतोष आठवले यांनी संभाजी चौगुले यांना आत्मसन्मानपत्र पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या मिळालेल्या पुरस्काराबद्दल संभाजी चौगुले यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगुले, कोल्हापूर.